बीडमध्ये घरं जाळली. ज्या आमदाराचे घर जाळले तेच म्हणतात यात मराठा समाजाचे लोक नव्हते. प्रकाश सोळंके सांगतात यात मराठा समाजाचे लोक नव्हते. भुजबळजी घरं जाळण्याच्या मुद्द्याला धरून जरांगेंना टार्गेट करतात, तो विषय इथे नाहीच. भर अधिवेशनात भुजबळांचा दावा त्या आमदारानं खोडला आणि भुजबळ तोंडघशी पडले. नेमकं घडलंय का?
आदरणीय भुजबळ साहेबांनी सुद्धा माझ्या घरी भेट दिली. भुजबळ साहेब, आपले कौटुंबिक संबंध आहेत आणि आपण घरी भेट दिली, आपण माझ्याबद्दल बाहेर सुद्धा बोलले, पण मी प्रामाणिकपणे सांगतो अध्यक्ष महोदय, मी ह्याचा सर्व एक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सर्व प्रकारचं बारकाईने जेव्हा परिस्थिती ही बघितली, त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की ह्या घटनेमध्ये मराठा समाजाच्या आंदोलकांचा कुणाचाही संबंध नाही किंवा इतर समाजाच्या कुणाचाही संबंध नाही.
महाराष्ट्रामध्ये जरांगे विरुद्ध भुजबळ हा वाद पेटला आणि वाद पेटण्याला कारण जे होतं ते भुजबळांनी असं पुढं केलं की आमच्या सदस्यांची घरं जाळली जातात आणि ही घरं जाळण्यामागे मराठा समाज आहे, मराठा समाज विद्रोही ठरतोय, मराठा समाज जरांगेंच्या चालीवर नाचतोय, अशा शब्दामध्ये भुजबळ हे जरांगेंवरती टीकास्त्र डागत होते. एवढंच काय तर मराठा समाज विरुद्ध ओबीसी समाज याला जो वाद आला त्या वादाला कारण सुद्धा भुजबळच ठरले. मूळ म्हणजे असं झालं होतं की मराठा समाजाचं उपोषण ज्यावेळी म्हणजेच जरांगे पाटलांचं उपोषण ज्यावेळी सुरू होतं त्यावेळी ठिकठिकाणी जाळपोळ सुरू झाली होती. शांततेच्या मार्गाने सुरू असलेलं आंदोलन भरकटलंय असं मराठा समाजामध्ये बातमी पोहोचली होती आणि त्यामध्ये प्रकाश सोळंके आणि संदीप क्षीरसागर यांची घरं जाळण्यात आलेली आहेत अशा बातम्या समोर आल्या. मराठा समाजच यामागे आहे अशा चर्चा देखील त्यावेळी जोर धरू लागल्या होत्या आणि त्याचवेळी भुजबळ म्हणाले की हा कसला मराठा समाज, हा जाळपोळ करतोय, हा हत्या करतोय, अशा शब्दामध्ये भुजबळांनी जे होतं ते जरांगे पाटलांसहित संपूर्ण मराठा समाजाला टार्गेट केलं होतं. पण आज संदीप क्षीरसागर यांनी भर अधिवेशनामध्येच खुलासा केलेला आहे. भुजबळ साहेब, तुमचे आणि आमचे कौटुंबिक संबंध आहेत, तुम्ही म्हणतायत ती अर्धीच माहिती आहे. ज्यांनी कोणी आमच्या घरांवरती हल्ले केले, ज्यांनी घरं जाळण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये मराठा समाज हा नव्हताच. यामध्ये ठिकठिकाणी राजकीय डावपेच आखले गेले होते, राजकीय राजकारणामधून आमच्या घरांवरती हल्ले झालेले होते अशा शब्दामध्ये संदीप क्षीरसागर यांनी भुजबळांचा दावा खोडून काढलाय आणि मराठा समाजावरती लागलेला कलंक याच मुद्द्यानं पुसला गेलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. जितके मनोज जरांगे पाटील ट्रेंड करत होते तितकंच ट्रेंड भुजबळांना व्हायचं होतं. फरक इतकाच झाला, मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या मागे कोट्टीने उभा राहिला, पण भुजबळांचं नेतृत्व संपूर्ण ओबीसी समाजानं स्वीकारलं नाही आणि त्यामुळेच जितका जरांगे पाटलांच्या सभेला प्रतिसाद मिळाला तितकाच भुजबळांच्या सभेला मिळू शकला नाही.
भुजबळांच्या सभेमध्ये जे काही वाक्य होते ते एका कॅबिनेट मंत्र्याला न शोभणारे होते. एक कॅबिनेटमध्ये बसलेला व्यक्ती रस्त्यावर येण्याची भाषा करू लागलेला होता. समाजासमाजामध्ये तेढ निर्माण झालेली होती. देवांची महापुरुषांची जाती काढल्या जात होत्या आणि एकंदरीत हे सगळं वातावरण बघता भुजबळ इतक्या मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाचा जो रोष आहे तो आपल्यावरती का ओढावून घेतात अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. आणि आताच 2 ते 3 दिवसांपूर्वीची बातमी समोर येते की ईडीनं हायकोर्टाला सांगितलंय की भुजबळांविरुद्ध आम्ही जे काही आरोप केले होते त्याची प्रतच आम्हाला सापडत नाहीये, आम्ही काय आरोप केले होते हे आम्हाला आठवत नाहीये. ईडीचा ससेमिरा सोडून घेण्यासाठीच भुजबळांनी आपली ताकद दाखवली का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला होता. परंतु मराठा समाजावर जो कलंक लागला की मराठा समाजाच्या लोकांनी जाळपोळ केली, त्यांनीच ती घरं जाळली, तो दावा खुद्द ज्यांची घरं जाळण्यात आलेली आहे त्या व्यक्तीनेच फेटाळलाय आणि भर अधिवेशनामध्ये भुजबळांना तोंडघशी पाडलंय. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मुद्दा विषय पटला असेल तर जास्तीत जास्त जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.